नमस्कार मित्रांनो, मी सीमा विश्वास माझ्या कवितेच्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. 1970 ते 1985मधील मराठी बालभारती इयत्ता तिसरीच्या पुस्तकातील दूर दूर माझे घर ही कवी ना. ध. पाटील यांची अतिशय सुंदर कविता आपल्यापैकी बऱ्याच जणांना नक्कीच आठवत असेल. आज याच कवितेच्या अनुषंगाने मला सुचलेली माझी कविता, शीर्षक आहे दूर दूर माझे गाव. ऐकूया. दूर दूर माझे गाव, सागराच्या कुशीतले, मऊ वाळूत लपले शंख आणिक शिंपले. दूर दूर माझे गाव, केळी पोफळीचे रान, उंच उंच माडांची या निळ्या आकाशी कमान. दूर दूर माझे गाव, गोड शहाळ्याचे पाणी, अलवार मलईची चव रेंगाळे अजुनी. दूर दूर माझे गाव, झाडे सुरूची ओढीत, शिकवती माणसाला कसे जगावे शिस्तीत. दूर दूर माझे गाव, ताज्या पाण्याची मासळी, केळ फुल अळूची ही भाजी चाखावी आगळी. दूर दूर माझे गाव, वैभव गावाचे न्यारे, राजवाडे गड किल्ले सांगे इतिहास सारे. दूर दूर माझे गाव, निसर्गाचे किती देणे, दृष्टी जाता एक वार फिटे डोळ्यांचे पारणे. दूर दूर माझे गाव, येई मौज सणावारी, गौरी गणपती येती गावी प्रत्येकाचे घरी. दूर दूर माझे गाव, गावी पाहे वाट आई, कधी येशील रे राजा आता करमत नाही. दूर दूर माझे गाव, दूर दूर माझे गाव, दूर दूर माझे गाव. धन्यवाद.